तर नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तर झाली सुरुवात बघा, आम्ही केली कणस मोडायला. वैरण काय परत तोडावं म्हणलं, पण उभी आहे जे क- मका त्याची कणस घ्यावं म्हणलं मोडून. परत काय अं, तोडून पटापटा काय घ्यायला येतं. या दोन सारीची एका साऱ्यात कणसं टाकली ती अशी सोपी पडावती न्यायला ती. ह्यानी म्हणलं होतं मी वाहतो तू मोड, पण अं, काय नाही बरं का म्हणलं नुसतं, पण चालू आहे बघा मोडायला. किती पण ॲलर्जी असली काय असली तरी शेतकऱ्याला काम हे करावंच लागतं. तर चालू आहे बघा त्यांचं काम. मला म्हणलं अगं तू तर एकटी कुठवर करशील, करू लागतो मी पण. तर चालू आहे बघा. आणि मेन मुद्दा कसा आहे माहीत आहे का, पुढचं दिवाळीचं नियोजन आहे हो. मी पण म्हणलं त्यांना आपण रिकाम होऊ म्हणलं, ह्यातनं दिवाळीचा सण ती म्हणलं पटकेनं करून घेऊया. आम्हाला काय लय जास्त नाही बरं का, एवढं चांगलं आठ सारा येतं तेवढं करून मोडून तोडून घेतलं की दुसरं पीक टाकायला बरं होतंय. मग दिवाळीच्या आधी घ्यावं म्हणलं उरकून. तर कसं आहे माहिती आहे का, पिकं करायला पण भांडवल लागतं. कधी पैसे असते तर कधी नसते. आर्थिक अडचण ही सगळ्याला असते, मला म्हणून मलाच नाही प्रत्येकालाही असते. तर ह्यांचं चालू आहे बघा, एक नाही दोन नाही एकटंच क म्हणजे मोडायला मग नाही तर करते तर बरं का. थोडा त्रास त्यांना पण होतो, मला पण जाणवतं, कारण त्यांना हाय अगोदरच मुतखड्याचा त्रास. मग ती वजी वाचतोवर ती मी ह्यांना काय म्हणलं या, मी माझं डोकं चालवती बरं का, त्यांना काय वाटतंय काय नाही आता त्यांचे ती ठरवायचं. मी काय म्हणलं होतं, ह्याच रानात ह्याच रानात कंस एका साईडला गोळा करून काय आपल्या रानातल्या रानात गोळा केली आणि मशीन डायरेक्ट रानात बोलवली आणि करून घेतली तरी काय अडचण येत नाही. कारण ह्या वर्षी नाही किंवा मागच्या वर्षी ताईनं आणि भाऊजीनं तसंच केलं तर रानातच त्यांची मका केली. मग मी पण म्हणलं कुठं तर आपण पण जास्त कष्ट न घेता डायरेक्ट रानात मका करायची.
ती उन्हाळीची मका केल्यावर चालतं, परत पीक नसतं. आता आपल्याला पीक करायचं.
अरे देवा, म्हणजे ह्यांनी काय म्हणतात आहे मला, ते उन्हाळ्याचं पीक होतं म्हणून ते तसं करता आलं, परत उन्हाळ्यात पीक घेता येत नाही. तर हे कसं आहे माहिती आहे का, पावसाळ्यातलं मुर्ग मिरगाचं मु काय पी मिरगाचं पीक आहे, मला बोलतं पण येईना. कसं आहे माहिती आहे का, मिरगाचा पाऊस किंवा मिरगाची पिकं ती इकडं असतं. नदीकाठचे कसं असतं माहिती आहे का, सारखी पिकं घेत असते ती, ऊसाचं पीक असलं तरी. आणि तिकडं पावसाळा आणि उन्हाळा असलं बघत नाही ती. उन्हाळ्यात तुझं उन्हाळ्यात सुद्धा पाण्याची कमतरता भासत नाही. तर बघा ती करावंच लागतंय. उन्हाळ्यात आम्ही काय पीक घेत नाही, कारण विहिरीला बरंचसं पाणी नसतं त्या टायमिंगला. एक दोनदा पाणी दिलं तर तिसऱ्या टायमिंगला पाणी नसतं, त्यामुळं अडचण्या भरपूर येते त्या. तर चालू आहे बघा त्यांचं. उय
हा.
काय बोलता का नाही का, चालू आहे आपलं तुमचं हात चालू आहे.
उरक उरक.
ह्याने काय म्हणते तर अहो करती घ्यावं, उन्हाच्या अगोदर करायचं आहे ती पण मला मान्य आहे, कारण लवकर उरकायचं आहे.
उन्हाच्या अगोदर.
उन्हाचं ना अक्षरशः ही वाळून गेलं या, हो बाई पाला वाळून गेल्यामुळं काय होतं या, ही जी जी कूस असती किंवा धूळ असती ती उडून जी तोंडा नाकात जाती, त्यामुळं ती काय होतंय
सर्दी खोकला चालू होतो,
सर्दी खोकला पण असं नर म्हणजे न घशामध्ये असं वळवळ वळवळ करतं.
घासा जाम होतो.
म्हणून काय करतो, ज्यावेळेस शिरवाळा आहे किंवा ऊन नाही तरी सकाळचं टायमिंग आहे मित्रांनो, लयत लय साडेआठ वाजले ते आहे. सकाळ सकाळच इकडं आलोय आम्ही. चहा पिऊ, चहा सुद्धा नाही अजून, तसंच आलोया. काय म्हणते ती तसलं काम आहे. शेतकरी म्हणल्यावर कष्टही करावं लागतंय, कष्टाला पर्याय नाही. होय, कष्टाला पर्याय नाही.
हा,
हा नाही, कष्टच करावं लागतं.
शेतकऱ्याला कष्टच करावं लागतं ग.
जीवन पण ह्याच्यावर आहे.
काय शेतकऱ्याच्या मालाला व्यापारी काय भाव देत नसते तर.
शेतकरी म्हणजे एक ब्रँडच आहे बरं का मित्रांनो, कधी न संपणारा एक ब्रँडच आहे खरं. आणि शेतकरी नुसतं शेतकरी म्हणून किंवा शेतकरीची बायको आहे म्हणून पण चालत नाही, कष्ट पण करावं लागते. रोजगारी बाया लावून पण कोण पण करतं व, पण असं नवऱ्यासंग काम करणार करायला पण पाहिजे. तुम्ही म्हणसाल मी काय माझा मोठेपणा सांगत नाही बरं का, पण करतो बरं का. आम्ही दोघंच आहे, पण कामाच्या बाबतीत दोघं मिळून करतो. ताई हाय घरी बसली, तिला काय केलं का व? नाही गेलतं घेत तुम्ही.
काय नाही, ते म्हणजे भुका लागली त्या, मग चपातीन भाजी दिली तिला खाया.
तर तिला तिला जेवण ती देऊन आले, तर ह्याने उरकून आले. मी पण रानात. कसं आहे माहित आहे का मित्रांनो, मी बोलते पण बोलायचं टायमिंग माझं कसं, मी जे व्हिडिओ काढायला लागली त्यामुळे बोलायला लागली नाही तर तुम्हाला सांगते, मी आल्यापासून कामच करते बरं का. तुम्हाला दाखव तिकडं मी जे कणसं मुरून टाकले होते बघा, हे का. आणि कसं आहे माहित आहे का, ह्यांनी आलं त्यावेळेस जे आपल्या ह्याच्यात बिया आलेल्या त्यात ह्यांना शेंगा भुईमुगाच्या गावल्या त्या बघा. तर ही मला एक सांगायचं आहे की ही रान आहे ती ना भुईमुगाच्या शेंगाला तर एकच नंबर आहे ते. आणि तुम्हाला मी सांगितलेलं आमची मका ज्या पावसात पडलेली, हो का, अशी पावसात पडली होती मका, तर त्याची कणसाची अवस्था तुम्हाला दाखवते बघा. हे का पूर्णपणे सोलून खाली झालं या. तुम्हाला काय सांगायचं आहे मला, जे पडती मका त्यावेळेस हाती लागत नाही, नुकसान सुच होतं. पण ह्या वर्षी एवढं नुकसान झालं नाही जे गे गेल्या वर्षी झालं. आता कसं आहे माहिती आहे का, ही साईडचा सार आहे, त्याला जे आधार नाही ती पडलाय पूर्ण, त्यामुळं त्यातलं काय कणीस आपल्या हाती लागली नाही ती बरीचशी. आता इकडून इकडं आहे बघा उभंच आहे, काय नाही अडचण, पण इकडून इकडं लय अडचण आली बघा.
डांबी डमकी पडली ती आता
डांबी डावकी म्हणजे कसली?
कडे कडेच पडलंय सगळीकडे, बारा फिरलंय.
हा मग तीच सांगती, ज्याला आधार नाही तीच पडले. हो का, ही अशी कंस पूर्णपणे खाल्ली ते आहे का ह्याला कुठं बघायला.
पडलं.
हा असं आहे म्हणून तर ना मला काय वाटतं केल्यासारखं हाती लागावं. ती पडलं पडणार तर कसं, कोळपले होती, मुळ्या ढिल्या होते त्या, पण कोळपलेलं पण चांगलं असतं. ती कधी कोळपायचं ज्यावेळेस पीक असं खरंच जोमात आले अशा टायमिंगला, कारण जी बुडाला माती जाऊन बसती, जी तण असतं आपलं निघून जातं. तरी म्हणावीशी ह्या रानाला मेहनत नाही मित्रांनो. कसं आहे माहीत आहे का, ज्या अडीअडचणी होत्या, ज्या टायमाला खत टाकायचा होता, खत काय आपल्याला भेटला नव्हता, त्यामुळं मळी टाकायचं नियोजन होतं. मळ्या मळी जी असती कारखान्यातली ती वली होती, वली असल्यामुळं ह्यांनी काय आणली नाही ती. मला म्हणलं,
जाऊ दे चालून काय आणून तिला काय शेंड रानात कुठे ढीग घालते त्याला.
आणि कसं असतं माहिती आहे का ती मळीचं पण, ज्या जागेला तुम्ही ती टाकताय मळी, म्हणजे जे ढीग लावताय त्या टा त्या जागेला काय येत नाही ना उगून.
काय बी येत नाही.
ह्यांनी सांगेल तसं मला माहीत आहे बघा, एवढं काय आपल्याला त्यातलं माहीत नाही. तर बऱ्यापैकी झालं या, बऱ्यापैकी राहिलं या, तर करायचं आहे. होय वा.
अं,
आता हे आठ सार घेऊन म्हणजे काय करूया, जे आपण ही बांध
परत मका तोडायच्या.
मका तोडायची, तोडायची तर आहे की व, पण मोडून तेवढं तेवढं घेतलं म्हणजे
मोडून म्हणजे ते जरा असं ते बिगा बिगाव टाकायला नाही, ती तोडलेली ताट बिगा असं जर राहू द्यायचं, उद्या भरून द्यायचं.
हां उद्या भरून न्यावं लागणार आहे. आणि जल्दी
खाली रान वल आहे, उगवल जाग्यावर मका टाकलेलं थोडं तरी हे.
होय आव, रान बरंच ओलं आहे आणि कंस थोडी धगीनं थोडं वल्यानं उगवून येतेली, म्हणून ह्यांचं सांगणं काय आहे, वले म्हणून न्यावं लागते घरी. तर कसं आहे माहिती आहे का, होय वा, ह्या बारीनं आपण कशी मका करूया माहिती आहे का, जी पाला आहे तर ती आपण घरी नेऊन मी आता म्हणलं होतं बरं का रानात करायचं, पण त्यांनी काय म्हणते तर उन्हाळ्यात पीक पुढं घ्यायचं नाही, पण आपल्याला पीक घ्यायचं म्हणून रानात करताय.
हा.
आपण घरी नेली ना तर काय करू, त्याचं पालं काढूया आणि स्वच्छ मका.
पालं फिल काढायचं नाही तर काय नाही.
अहो स्वच्छ मका होती, अण्णानं सांगितलंय मला. टायमिंग जाणार एवढं मात्र माहित का, टायमिंग भरपूर जाणार, कारण पाला काढायचे काय टायमिंग लागत नाही असं नाही.
पालं काढायचं नाही, पाला टायमिंग. हाय अशी भरडली पाला जातोय उडून. बांधायची जत्रा शेरड खातेली काय दोन दिवस.
शेळ्यासनी पालं ते खाती ते है ना.
हम्म बुकटा जाग्यात पाल.
तर ज्यावेळेस आम्ही ह्याच्यात गवार केलती बघा, गवार म्हणजे कुठं तरी एखादा आलेलं त्याचं बघा मी शेंगा घेतल्या ते तोडून, तर कसल्या भारी शेंगा आहेत त्या बघा. आणि शेंगाचं रेट एवढं म्हणजे गंगनाला भिरले तर म्हणजे कसं आहे माहीत आहे का, मला काय माहीत नाही बरं का रेट काय, पण अण्णानं फोन केलता रात्री, ज्यावेळेस ती बाजारला गेलतं त्यावेळेस मला म्हणलं की शेंगाचं रेट एकदम टॉपला येतं म्हणते तिथं. कारण शेंग केलती आम्ही त्यावेळेस मी अण्णाला सांगितलं होतं, आमची पण पहिल्यांदा ऐंशी रुपये किलोनं गेली आणि नंतर पर शंभर रुपयानं गेली आणि परत त्याला रेट कमी कमी होत गेलं, परत साठपर्यंत झाली.
शंभर रुपये नाही.
होय व?
हा.
काय मग शेंग करायची का नाही परत?
तुला तोडणं होत असेल तर चल करू गावात.
होय की, मला तोडणं होत असलं तर.
बायांवरच नुसतं ते साठ रुपये कि किलोन गावार झाल्या बाया तोडणे, तीनशे रुपये हजेरी बायांची. दहा किलो गावार तुटली का तिकडेच हजेरी गेली. काय परवडतं?
कस कसं नियोजन आहे बघितलं का? बायांचं रोजगारीचं काढून सगळं
परवडत नाही. मग घरच्या घरी तोडणं होत असलं तर.
परवडत नाही बरं का तसं, मला पण माहित आहे. तर चला करूया, नाही तर म्हणते ज्योती नुसती बोलतीया आणि दाजी तुमचं काम करते, तर तसं काय नाही बरं का, काम करतच होतो. पण कसं आहे माहित आहे का, दाखव म्हणलं जरा गावाकडचं वातावरण जे आम्ही कष्ट करतो या, तुमचा पण सपोर्ट राहू द्या असाच. तर चला भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.